बातम्या सुपरफास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं न झाल्यास आमचा मार्ग मोकळा आहे असा सूचक इशारा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलाय. पहिल्यांदा संपाची ठिणगी पेटवणाऱ्या शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंची काल मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. त्यावेळी उद्धव ठाकरे पत्रकारांशी बोलत होते. तसंच आम्हाला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा हवाय असंही उद्धव ठाकरे म्हणाले. यावेळी उद्धव ठाकरेंनी पुणतांब्याच्या शेतकऱ्यांच्या लढ्याचं कौतुक केलं. दरम्यान कर्जमाफी संदर्भात उद्धव ठाकरेंच्या शंकाचं निरसन करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील आज मातोश्रीवरती जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
जुलै महिन्यामध्ये मोठा राजकीय भूकंप अशा पद्धतीची घोषणा झालेली आहे. काय?
हो, पण म्हणून तर आता 24 तासामध्ये कर्जमुक्तीची घोषणा झाली ना, आणि तो जुलैपर्यंत ती कर्जमुक्ती नाही झाली तर मग बघू पुढचं.
आपको नहीं लगता कि फडणवीस सरकार और बातों में उलझा रही है?
नहीं, अभी मैं कुछ आलोचना नहीं करना चाहता. फिलहाल तो मैंने अभिनंदन किया है और कुछ समय इंतजार करना पड़ेगा. बात अगर ठीक से नहीं हुई तो हमारे रास्ते खुले.
शिवसेना भाजपात कर्जमाफीवरून वाद कायम असले तरीही भाजपनं शिवसेनेच्या महत्त्वपूर्ण मागणीला मंजुरी दिली आहे. कर्जमाफीची घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी होईपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावरती बियाणांसाठी 10,000 रुपये मिळणार आहेत. शिवसेना नेते आणि परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी तसा प्रस्ताव मांडलेला होता, ज्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली आहे. अर्थातच ही रक्कम तातडीनं शेतकऱ्यांच्या हातात पडावी यासाठी अर्थसचिव आणि इतर अधिकारी बँका आणि संबंधित संस्थांशी चर्चा करणार आहेत. सरसकट कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना ही रक्कम ॲडव्हान्स म्हणून देण्याची योजना आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या कर्जाच्या व्याजासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवरती आज केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक दिल्लीत होणार आहे. या बैठकीत इंटरेस्ट सबव्हेन्शन स्कीम मुळे 2017-18 या आर्थिक वर्षात शेतकऱ्यांना कर्जाच्या व्याजदरात 5% फायदा मिळू शकतो. शेतकऱ्यांना 3 लाखांच्या कर्जावरती 1 वर्षांपर्यंत अल्पमुदतीच्या कर्जाखातर ही सुविधा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे राज्यात शेतकरी आत्महत्यांचं सत्र अजूनही थांबलेलं नाहीये. नागपुरात एका 42 वर्षीय शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्यानं या शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याचं समजतंय. राजेंद्र कडू असं आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. राजेंद्र हे नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील सिरसवाडी इथले रहिवासी होते. राजेंद्र यांनी दुसऱ्यांची शेती ही भाड्यावरती घेऊन ते कसत होते. यंदा त्यांनी भुईमुग पिकवलेला होता, मात्र अपेक्षित भाव न मिळाल्यानं त्यांनी काल आत्महत्या केली.
राज्यातील भाजप आणि शिवसेनेच्या सरकारला शेतकऱ्यांशी काहीही देणं घेणं नाही अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी टीका केली आहे. इतिहासात पहिल्यांदा शेतकऱ्यांना संपावरती जावं लागलं. शेतकऱ्यांच्या या उद्रेकासाठी राज्य सरकारच जबाबदार असल्याची त्यांनी माहिती दिली. हिंगोलीतल्या पूर्णा साखर कारखान्याच्या प्रचाराचा नारळ अजित पवारांच्या हस्ते फोडण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या सरकारच्या काळामध्ये माझा शेतकरी संपावर गेला. संपावर गेलेला कधी शेतकरी ऐकलंय का? का अवस्था आली? का कांद्याला भाव नाही? अहो, या भाजप सरकारने यंदा तुमच्या माझ्या साखरेला चांगला दर मिळाला असता 5 लाख मेट्रिक टन साखर परदेशातलं रॉ शुगर आयात केली. विचारा केली का?
बातमी आहे दहावीच्या निकालाची. यंदा दहावीचा एकूण निकाल 88.74% इतका लागलाय. बारावीच्या निकालाप्रमाणे दहावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. मुलांचं पास होण्याचं प्रमाण 86.51% तर मुलींचं पास होण्याचं प्रमाण 91.46% इतकं आहे. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक 96.18% इतका लागलाय, तर नागपूर विभाग 83% सर्वात खालच्या क्रमांकावर आहे. उल्लेखनीय गोष्ट म्हणजे यंदा 193 मुलांना 100% गुण मिळाले. दरम्यान विद्यार्थ्यांना 24 जूनला दुपारी 3 वाजता शाळेत गुणपत्रिका मिळणार आहेत, तर नापास झालेल्या विद्यार्थ्यांची 18 जुलैपासून फेरपरीक्षा घेण्यात येणार आहे. एकीकडे दहावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या घरी जल्लोष सुरू आहे, मात्र नाशिकच्या कौस्तुभ मुंगेकराच्या घरी दुःखाचं सावट पसरलंय. कारण निकालाच्या भीतीनं कौस्तुभनं काल गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा कौस्तुभला 69% मिळाल्याचं समजलं. त्यामुळे छोट्याशा अपयशानं किंवा अपयशाच्या भीतीनं खचून न जाण्याचं आवाहन ABP MAJHA राज्यभरातल्या विद्यार्थ्यांना करत आहे. सैराट फेम रिंकू राजगुरूला इंग्रजीपेक्षा मराठीतच जास्त गुण मिळालेले आहेत. इंग्रजीत रिंकूला 59 तर मराठीत 83 गुण मिळालेत. रिंकू 66.40% गुणांसह दहावीत पास झाली आहे. कन्नडमधील सैराट चित्रपटाचं शूटिंग सांभाळून रिंकूनं हे यश संपादन केल्यामुळे पालकांनी आणि शिक्षकांनी तिचं कौतुक केलंय.
सकाळपासून उत्सुकता होती, कधी निकाल लागतोय, काय मार्क पडतोय, घरात वातावरण एकदम असं सारखं कधी 1 वाजतंय. पण वेळ कमी होत आहे तुम्हालाही माहिती आहे आणि सगळ्यांना, त्याच्यात माझ्याकडून जेवढे प्रयत्न होते तेवढे मी केलेले आहे आणि हे माझ्या स्वतःच्या हक्काचे मार्क आहेत खूप कमी वेळात, तर खरंच आनंद होतोय, पण अपेक्षा थोडीशी आणखी होती.
मराठवाड्यात येत्या 48 तासात अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. बुधवारी मध्यरात्रीपासून मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो असा इशारा देण्यात आलाय. 2 दिवसांपूर्वीच मराठवाड्यातील काही भागात मान्सून सक्रिय झाल्याचं हवामान विभागानं जाहीर केलं होतं. राज्यात दाखल होण्याआधीपासूनच पावसानं मराठवाड्यात जोरदार हजेरी लावली होती. मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यातल्या 74 तालुक्यांमध्ये चांगला पाऊस झालाय आणि 50हून अधिक ठिकाणी अतिवृष्टीही झाली आहे. कोल्हापुरातील काळम्मावाडीतल्या पाईपलाईन योजनेतील त्रुटीबाबत अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही, त्यामुळे चिडलेल्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी थेट पाईपलाईन योजना कार्यालयाची तोडफोड केली आहे. इतकंच नाही तर या कार्यालयातील अधिकाऱ्यांनाच काही काळ कोंडून ठेवून कार्यालयाला टाळं ठोकण्यात आलं. मात्र त्यानंतर अधिकाऱ्यांची सुटका करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. पाईपलाईन योजनेच्या खर्चाचे आकडे फुगवल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी ही तोडफोड केली आहे. नागपूरचे उद्योजक आणि अभिजीत ग्रुपच्या जयस्वाल पिता-पुत्रांना अटक करण्यात आली आहे. मनोज जयस्वाल आणि त्यांचे पुत्र अभिषेक जयस्वाल यांना कोलकात्यात ईडीनं अटक केली आहे. मनोज जयस्वाल हे कोळसा घोटाळ्यातील मोठं नाव आहे. कर्ज थकवल्याप्रकरणी बँकांच्या तक्रारी आल्यानंतर ईडीनं ही कारवाई केली आहे. विशेष म्हणजे अभिजित जयस्वाल हे दर्डा कुटुंबियांचे निकटवर्तीय आहेत. विजय दर्डा यांचं देखील नाव कोळसा घोटाळ्याच्या चार्जशीटमध्ये आहे. यापुढे तुम्हाला पासपोर्ट काढण्यासाठी विभागीय कार्यालयात खेटे मारण्याची गरज भासणार नाही, कारण तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये पासपोर्ट मिळणार आहे. केंद्र सरकारनं देशातील 800 जिल्ह्यांमध्ये पासपोर्ट केंद्र सुरू करण्याची घोषणा केली आहे. मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये पासपोर्ट ऑफिसचं कार्यालय सुरू केलं जाणार आहे. परराष्ट्र राज्यमंत्री VK Singh यांनी ही माहिती दिली आहे. यावर्षी देशात 150 पोस्ट ऑफिसमध्ये ही सुविधा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचा पासपोर्ट घरपोच मिळणार आहे.